पोलीस उपमहानिरीक्षक यांच्या पथकाची अवैध रेतीविरुद्ध कारवाई, 1 कोटी रुपयांची साधनसामग्री व वाळू जप्त. नांदेड जिल्ह्यातील अवैध रेती उत्खनन व वाहतुकीविरुद्ध कारवाई करण्यासाठी पोलीस उपमहानिरीक्षक श्री शहाजी उमाप यांनी आपल्या कार्यालयातील अधिकारी व अंमलदारांचे पथक मौजे ब्राह्मणवाडा इथं पाठवले होते. सदर पथकानं दिनांक 14 फेब्रुवारी 2026 रोजी सायंकाळीच्या दरम्यान पोलीस ठाणे विमानतळ हद्दीतील मौजे मुगुट व ब्राह्मणवाडा शिवारातील हिराघाटजवळील धक्क्यावर कारवाई करत दोन टाटा कंपनीचे टिप्पर, एक जेसीबी मशीन यांसह नदीपात्रातून बाहेर काढून ठेवलेली 40 ब्रास वाळू असा एकूण 61 लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त केला असून नमूद प्रकरणात पोलीस ठाणे विमानतळ इथं गुन्हा रजिस्टर नंबर 36/2026, कलम 303(2), 3, 5, 48(7) भारतीय न्यायसंहिता अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास पोलीस ठाणे विमानतळ येथील police head constable Santosh Rane करत आहेत. सदर कारवाईनंतर पथकानं पोलीस ठाणे मुदखेड हद्दीत मुगट शिवारातील वाळू धक्क्यावर कारवाई करत एक टाटा कंपनीचं टिप्पर, एक जेसीबी मशीन यांसह नदीपात्रातून बाहेर काढून ठेवलेले 30 ब्रास वाळू असं एकूण 46,50,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. नमूद प्रकरणात पोलीस ठाणे मुदखेड इथं गुन्हा रजिस्टर नंबर 25/2026, कलम 303(2), 3, 5 भारतीय न्यायसंहिता अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास पोलीस ठाणे मुदखेड येथील police head constable Angad Kadam करत आहेत. सदर कारवाईवरून पोलीस ठाणे विमानतळ व मुदखेड हद्दीतील मौजे ब्राह्मणवाडा व मुगुट येथील घाटावरून मोठ्या प्रमाणावर अवैधरित्या वाळू उपसा, साठवणूक व वाहतूक होत असल्याचं स्पष्ट झालं आहे. उपरोक्त प्रमाणे दोन्ही कारवायांमध्ये विशेष पथकानं 34 लाख रुपये किमतीचे टाटा कंपनीचे तीन टिप्पर, 70 लाख रुपये किमतीच्या दोन जेसीबी मशीन यांच्यासह 3,50,000 रुपये किमतीची 70 ब्रास वाळू असा एकूण 1,07,50,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करून सहा आरोपितांना ताब्यात घेतलंय.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.